Jai Sadguru, सर्वांना माझा नमस्कार. आज आपण पाहणार आहोत हरतालिकेच्या पूजेसाठी लागणारं साहित्य. या व्हिडिओत तुम्हाला एकाच ठिकाणी सगळी माहिती मिळेल. हरतालिकेच्या पूजेत सर्वात महत्त्वाचं असतं म्हणजे मातीचं गौरी शंकर. ही गौरी आणि हे शंकरासाठी तयार करण्यासाठी ही वाळू ठेवलेली आहे. प्रथम पहिल्यांदा मी एक पाट घेतला, त्यानंतर त्याला स्वच्छ धुवून त्याच्यावर आपण एक वस्त्र अंथरायचं आणि त्यानंतर मग आपण पूजेला सुरुवात करायची. त्याबरोबर लागतात सोळा पत्री. हे कापसाचं वस्त्र आहे, पंचामृत आहे, हळदी कुंकू आहे, पानाचा विडा आहे, अजून हे फुलवात आहे, गुळ खोबरं, उदबत्ती, पाणी, घंटी, ह्या अक्षदा आहेत, हा कापूर आहे, ही पाच फळं आहेत. महादेवांना बेल आवडतो म्हणून ही बेलाची पानं आहेत, त्याच्याबरोबर शमी पण आहे, फुलं, गौरी पार्वतीला ही शृंगाराचं सगळं साहित्य आहे. त्यासोबत ओटी ठेवलेली आहे, पाटाभोवती का काढण्यासाठी रांगोळी आहे, प्रसादासाठी खडीसाखर ठेवलेली आहे. तर हे होतं हरतालिकेच्या पूजेचं संपूर्ण साहित्य. दरवर्षी सर्व महिला ही पूजा मनोभावाने करत असतात व श्री शंकर व माता पार्वती यांच्याकडे सुखी वैवाहिक जीवनासाठी कृपा आशीर्वाद मागतात. हरतालिका व्रताच्या सर्व महिलांना खूप हार्दिक शुभेच्छा. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.